ए तात्या, दादा, ओ मामा, या इकडे लवकर चौकात या, आपल्या चौकात या लवकर, पटापट या, पटापट या. ए गण्या, जा की वाड्यावरती माणसांना बोलवून घेऊन या जा. या लवकर आपल्या चौकात या, या लवकर मंडळी. आपल्या गावातील एक दोन पोरं त्यांनी काहीतरी वेगळाच कारनामा केलेला आहे. जे प्रतिष्ठित शेतकरी आहेत त्यांना यांनी एक आव्हान दिले, अर्ध्या दिवसात एक एकर म्हणू नका, दोन एकर म्हणू नका, चार एकर म्हणू नका, तब्बल आठ एकर रान बी पेरून घेणार.
अरे फक्कडचं तोंड आहे म्हणून काय पण बडबडा लागलायस बे. या बारक्या पोरग्या नादाला लावून काय पण बडबडतोयस तू. अरे अर्ध्या दिवसात आठ एकर तुझ्या कोणी पेरलं होतं का? हा काय रे?
पेरून दाखवतो नाही बघा.
अरे बाळानो, तुमचं जेवढं वय आहे की नाही त्याच्यापेक्षा जास्त एकर शेती आहे माझी. हा? अहो साहेब, बी पेरायचा म्हणजे वेळ हा लागतोच. त्यात आमच्याकडे एक एकर बी पेरायला किंवा बी टोकायला आठ ते दहा मजूर लागते ते बघा. त्यांचं जेवण खाणं आलं, नाश्ता, चहा पाणी, मजुरी सगळं आलं. आणि ही दोन पोरं म्हणते ती की दोघं जण मिळून आठ एकर पेरणार, अहो, ते पण अर्ध्या दिवसात. अहो, कसं शक्य आहे? का शेतकरी चेष्टा लावली?
शेतकाम म्हणजे काय खायच काम आहे होय? अहो बी पेरणं म्हणजे की नाही वेळ खाऊ आणि शिस्तीचा प्रकार आहे हो तो. मजूर, माप, ओलावा हे सगळं बघावं लागतं. आणि आमचं चार एकर शेत आहे, त्याचं बी पेरायचं म्हटलं की दोन दिवस जातात आणि ते पण पाच मजूर घेऊन. आणि ही पोरं म्हणजे का नाही यांची चेष्टा होणार म्हणजे होणार बघा.
माझं शेत इथं पलीकडंच आहे. आता बी पेरायचं म्हटलं की कसं सगळं मोजून मापून करायला लागतंय. कसं आहे, लाईन जरा जरी वाकडी तिकडी झाली की उत्पादनावर परिणाम होतोय. आता हे सगळं त्या दोन पोरांनी सांभाळायला येणार आहे का? मजूर बाहेरनं बोलवायला लागतात, ती बी कवा टायमात येतात कवा येत नाहीत. पावसाचा पत्त्या, पाऊस कवा असतोय कवा नसतोय, सगळ्या गोष्टी विचारात घेऊन सगळं करायला लागतंय. त्या दोघांनी हे सगळं जमणार आहे?
पण आमच्याकडे पॅडक्रॉपचा सीडर आहे. ह्याचं ऍडजस्टेबल डेप्थ सिस्टीम बघा, माती किती असो बी चुकत नाही. आणि याचा मोठं हॉपर एकदा भरलं की दीड एकर आरामात. डबल व्हील्स मुळे मशीन सरळ चालते, रांग चुकत नाही. आणि हो, मॅन्युअल एफर्ट्स कमी, कमर वाकवायची गरज नाही. गावकऱ्यांना वाटतं आम्ही हरू, पण आम्हाला आमच्या सीडरवर पूर्ण भरोसा आहे.
दोन पोरं म्हणू नका आम्हाला, आता सहा एकर पार पाडलंय. पॅडक्रॉप सीडर नसतं तर हे चॅलेंज फक्त स्वप्नच राहिलं असतं.
हे यानं पेरलंय.
अर्ध्या दिवसात आठ एकर?
करून दाखवलं की नाही?
नाही, आम्ही आज शर्यत हरलो. आता तुम्ही जसं म्हणशीला तसं आम्ही वागायला तयार आहे.
आजच्या आज ही मशीन विकत घ्या आणि तुमच्या खिशाला आणि तुमच्या कमरेला आराम द्या.